श्रोते हो नमस्कार. श्रीपूर्णप्रज्ञदर्शन या ग्रंथाच्या अभिवाचनाच्या 27व्या भागात मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्रीहरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. आज पहिला मुद्दा आहे श्री मध्व पुन्हा विशाल बद्रीकडे. श्री मध्व आणखीन काही दिवस श्री व्यासाश्रमी थांबले. काही आवश्यक गोष्टींचे श्री व्यासांकडून श्रवणही केले आणि त्यांच्या संमतीने त्यांचा निरोप घेतला. देहाने जरी ते परतले तरी मनाने ते तिथेच होते आणि पुन्हा परतल्यानंतरही राहत्या जागेवरून भगवंताला साक्षात पाहण्याचे त्यांचे सामर्थ्य अगम्य आणि महिमावान. तो दुर्गम मार्ग पूर्वीप्रमाणे श्री मध्वांसाठी सुगम होता. मार्गावर हरिणासम गरीब निरुपद्रवी प्राण्यांप्रमाणेच सिंहासारख्या हिंस्र प्राण्यांचाही निवास होता. गरीब प्राण्यांना सौम्य रूपाने आणि क्रूर प्राण्यांना उग्र रूपात ते भासत. त्यांच्या योगसिद्धीची ही आणखीन एक बाजू या योगे निदर्शनास येते. बद्रीच्या अनंत मठात सत्यतीर्थांच्या नेतृत्वाखाली श्री मध्वांचा शिष्यवृंद त्यांच्या परतण्याची आतुरतेने वाट पाहत होता. शिष्यांचा निवास माधवाच्या सन्निधानात होता, पण त्या शिष्यांचे मन मात्र श्री मध्वांच्या विचारात गडलेले होते. फलद्रूप स्वरूपाने त्या शिष्यांना पुन्हा श्री मध्वांना पाहण्याचा योग आला. सागर उल्लंघून परतलेल्या हनुमंताला पाहून तेथील कपिगणाला जेवढा आनंद झाला होता, स्यमंतकमणी घेऊन परतलेल्या श्रीकृष्णाला पाहून यादवांना जितका आनंद झाला होता तितकाच आनंद या मध्व शिष्यांचा होता. पुढील मुद्दा आहे वृकोदराचे भिक्षावैभव.
बदरी क्षेत्री अग्निशर्मा नामक ब्राह्मणासारख्या 4-6 ब्राह्मणांची घरे होती. त्यांची श्री मध्वांना भिक्षा प्रदान करून जीवन सार्थक करून घ्यायची मनीषा होती. श्री मध्वांचा मागे एकदा तिथे निवास असताना ते साध्य झाले नव्हते, कारण तेथे त्यांनी काष्ठमौन व्रताचा अंगीकार केला होता. आता आपल्याला श्री मध्वांच्या पुनरागमनाने संधी प्राप्त होईल म्हणून ते आनंदात होते. पण कानावर आलेल्या वार्ताने त्यांचा उत्साह पार मावळला. एखाद किंवा 2 दिवस फार तर श्री मध्व तिथे राहणार होते असे कळले. व्यथित मनाने त्या साऱ्यांनी श्री मध्वांकडे भिक्षा स्वीकारल्यानंतरच तेथून त्यांनी निघावे यासाठी हट्ट धरला. पुन्हा पुन्हा विनवण्या केल्या. त्यांच्यावर अनुग्रह करण्याचा निश्चय करून श्री मध्व त्यांना म्हणाले, तुमच्यापैकी प्रत्येकाने आमच्यासाठी आणि आमच्या शिष्य परिवारासाठी पुरेल एवढा आहार तयार करून आणा. श्रीहरीस अर्पण करून आम्ही त्याचा स्वीकार करू. त्यांना सांगण्यात आल्याप्रमाणे त्या सर्वांनी मोठ्या प्रमाणावर अत्यंत श्रद्धा भक्तीने आहार तयार करून आणला आणि श्री मध्वांसमोर ठेवला. श्री भगवंतास तो आहार समर्पित करून शिष्य परिवारास पुरेसे अन्न त्यांनी बाजूला ठेवले आणि उर्वरित सर्व अन्नाचा स्वतः स्वीकार केला. या क्षणी बाल्यावस्थेत श्री मध्वांनी कुळीत फस्त केल्याची आणि तारुण्यात 200हूनही अधिक तीही मोठी केळी संपविल्याच्या घटनेचे स्मरण होते. आणखीन कोणी अन्यांनी या प्रकारे अन्नग्रहण केल्यास त्याला निश्चित रोगाला बळी पडावे लागेल. यांच्या बाबतीत मात्र तो योग ठरतो. श्री मध्वांच्या या महाशक्तीला वेदांनी पितुमान म्हणून गौरविले आहे. यामध्ये बहुभोजनामागे अनुग्रह करून उद्धरिण्याचा संकेत आहे, परंतु मोहाचा संकेत कदापि नाही. म्हणूनच ही घटना योग ठरते. पुढील मुद्दा आहे ब्रह्मसूत्र भाष्याची रचना. याच दरम्यानची घटना म्हणजे ब्रह्मसूत्र भाष्य रचनाकृती होय. सर्व शिष्यांमधून श्री मध्वांनी श्री सत्यतीर्थांना बोलावून त्यांना आदेश दिला, अहो सत्यतीर्थ, घ्या लिहून. श्री मध्व सांगत आणि सत्यतीर्थ लिहून घेत. लेखन कार्य अखंड चालू होते. त्याची फलश्रुती म्हणून ब्रह्मसूत्र रचना पूर्ण सिद्ध झाली.
या ब्रह्मसूत्राच्या उपलब्ध ब्रह्मसूत्रांचा अनुक्रम पाहता तिचा 22वा क्रमांक लागतो, परंतु गुणवत्तेच्या दृष्टीने हेच एकमेव यथार्थ भाष्य होय, जे श्री वेदव्यासांनाही संमत आहे. म्हणजे श्री मध्वांपूर्वी अन्य अनेक 21 जणांनी ब्रह्मसूत्रावर भाष्यरचना लिहिली होती. श्री मध्वांनी रचलेल्या या ब्रह्मसूत्र भाष्याचा क्रमांक 22वा. ब्रह्मसूत्र हे वेदांत साहित्यातील जणू गौरीशंकर. समस्त वेदार्थांचा निर्णय, समस्त शास्त्रार्थांचे सार, सिद्धी प्रसिद्धीच्या बाबतीत ब्रह्मसूत्र म्हणजे त्या समतेच अतुलनीय, अद्वितीय. त्यात अध्याय 4, त्यांची संख्या 564, प्रति अध्यायात 4-4 पाद. गात्र पाहता अतिसंक्षिप्त, परंतु समस्त शास्त्रांचा अर्थनिर्णय समाविष्ट. ते व्यासांचे कौशल्य. भगवद्गीताचे गात्र पाहता अति अल्प, परंतु सकल शास्त्रार्थ सांगणाऱ्या महाभारताचा तो अर्क असण्याप्रमाणे त्या गीतेपेक्षाही आकाराने लहान असणारे ब्रह्मसूत्र म्हणजे वेदादी सकल शास्त्रांचे सार सर्वस्व. समस्त सूत्र साहित्यासाठी ती नांदीकृती ठरावी अशी ब्रह्मसूत्राची महती. अशी ही अमूल्य कृती दुर्भाष्यांच्या भाऊगर्दीत हरवून गेली होती. या कृतीचे अस्तित्वच जणू नष्ट झाले होते. ब्रह्मसूत्रांचे अनुपम मौल्य श्री मध्वांच्या अमूल्य अशा भाष्यरचनेच्या कृतीमुळे प्रकाशात आले. श्री मध्वांच्या ब्रह्मसूत्र भाष्याची ही आहे महती. श्रीहरी हा अनंत कल्याण गुणपूर्ण असून त्याचे सकल दोषदूरत्व आणि मोक्ष प्रदान करण्याची त्याची सिद्धी ब्रह्मसूत्रात आहे. ज्ञान, भक्ती आणि मोक्ष प्रदान करण्याची सिद्धी ब्रह्मसूत्रात आहे. श्री मध्वांची ब्रह्मसूत्र भाष्यकृती प्रत्येक विषय सांगताना वेदवाक्य कृतीचा संदर्भ स्मृतिवाक्याची विवरणे, योग्य अशी तार्किकता, युक्तिवाद, सामान्यांनाही समजेल अशी सरळता, विद्वानांनाही संभ्रमात टाकणारे गांभीर्य, प्रसन्न अशी शैली, प्रतिवादींसाठी भयंकर, अर्थपूर्ण भाष्य यासारख्या सकल वैशिष्ट्यपूर्ण गुणांनी परिपूर्ण असून देवश्रेष्ठांकडून मान्य प्राप्त आहे. यापूर्वीच्या विसंगत 21 कुभाष्यांसाठी ते प्रत्युत्तर आहे. हे ब्रह्मसूत्र भाष्य इतके परिपूर्ण ठरले की त्याचे निराकरण पूर्व, वर्तमान किंवा भविष्यातही अशक्य. ही एकंदर श्री मध्वांच्या भाष्याची थोरवी होय. वास्तविक त्यांची ही कृती म्हणजेच त्यांचीच प्रतिकृती होय. श्रोते हो, आज पुन्हा एकदा मी आपणास विनंती करते, आपला अभिप्राय मला वैयक्तिकरित्या न कळविता तो यूट्यूबवरच कळविल्यास इतरांनाही ते मार्गदर्शक ठरेल अशी आशा करते. धन्यवाद. आज आपण इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढील भागात. नमस्कार. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.